ए मोहन भागवत, आवाहन करतो तुला की जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, 15 दिवसामध्ये तुम्ही दाखल केलेलं असणारं संविधान या देशामध्ये चर्चेला सुरुवात करा. बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून आम्ही म्हणत नाही. तुम्ही लिहिलेलं संविधान याच्यापेक्षा चांगलं असेल तर त्याची चर्चा होऊ द्या. आम्ही फक्त असताना संविधान बदलणार एवढंच फक्त बोलायचं आणि इथलं वातावरण तापवायचं.
नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शिवाजी पार्कवरती काल वंचित बहुजन आघाडीचा प्रचंड मोठा मेळावा भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ संपन्न झाला. 26 नोव्हेंबर 1949 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचं संविधान देशाला अर्पण करत असताना शेवटचं भाषण केलेलं होतं, ते म्हणजे 25 नोव्हेंबर 1949ला. आणि त्याचं औचित्य साधून वंचित बहुजन समाजानं हा सर्व समाजाचा, देशाचा, भारताचा संविधानाचा सन्मान शिवाजी पार्कवरती काल अतिशय भव्य दिव्य आणि वैचारिक पद्धतीने संपन्न केला, की जो फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या विचाराचा एक वारसा आहे. त्या पद्धतीने, त्या स्टाईलने, त्या विचाराने तो मेळावा संपन्न झाला. मित्रांनो, या मेळाव्यातून प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी जो विचार व्यक्त केलेला आहे तो म्हणजे या देशातल्या व्यवस्थावादी, प्रस्थापित, जातीवादी, धर्मवादी आणि या देशामध्ये एकशाही, एकच पक्ष जिवंत राहावा आणि बाकीचे सगळे पक्ष संपुष्टात यावेत या भूमिकेतून काम करणाऱ्या BJPवरती त्यांनी अतिशय सडेतोडपणे आणि टोकदारपणे, सरळ बेधडक पद्धतीने त्यांनी विचार व्यक्त केले. आणि त्यातला पहिला महत्त्वाचा विचार होता तो म्हणजे या देशामध्ये ही व्यवस्था स्वतःला फक्त जिवंत ठेवत आहे, बाकीचे मात्र पक्ष ते संपवत चाललेली आहे. आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. जेव्हा जेव्हा bjp एखादा मित्रपक्ष जवळ घेते तेव्हा तेव्हा त्या पक्षाला संपवण्याचं षडयंत्र करते, असा एकंदरीत त्या पक्षाचा इतिहास आहे. गोमंतक पक्ष की जो गोव्यातला होता त्यालाही जवळ घेतला आणि त्यालाही संपवून टाकलं. त्याचबरोबर पंजाबमधील अकाली दल, त्याची तशीच अवस्था. शिवसेनेची तर दोन तुकडे केले आणि त्या दोन तुकड्यांना विभक्त करणारी मोठी, चीनपेक्षा जास्त मोठी अशी भिंत त्यांनी उभारलेली आहे. दोन काय, त्याच्या अजून तीन तुकडे म्हणू आपण, राष्ट्रवादीचे सुद्धा तुकडे केले. आणि त्याचबरोबर बिहारची जी जनता दल युनायटेड आहे त्याची सुद्धा अवस्था याच शिवसेनेसारखी नक्कीच होणार आहे, कारण त्यांच्या पक्षात देवेंद्र फडणवीस सारखा चेहराच नाही आहे. तिथं त्यांना खूप चांगल्या पद्धतीने ते सोपं जाणार आहे. पण आता बंगालची निवडणूक आलेली आहे आणि म्हणून ते तिथं बिहारमध्ये रिस्क घेऊ इच्छित नाही आहेत, अशी एकंदरीत स्थिती आहे.
म्हणजेच काय, मला थोडक्यात हेच सांगायचं आहे की फक्त माझाच पक्ष टिकला पाहिजे, मी म्हणेल तसाच कायदा झाला पाहिजे, हा मनसो कायदा, अशा या आविर्भावामध्ये, या विचारधारेमध्ये या पक्षाची वाटचाल जबरदस्त पद्धतीने चाललेली आहे. आता विरोधी पक्ष नावाला सुद्धा राहिला नाही अशी एकंदरीत स्थिती आहे. आणि याला कारणीभूत म्हणजे जी काय त्यांची विचारधारा आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने वन नेशन वन इलेक्शन, त्याचबरोबर ती SIR आणि जिथं यांच्या जागा कमी येत आहेत तिथं आणखीन जागा कमी करणं हे एक त्यांचं धोरण आता त्यांनी आणलेलं आहे. आणि जिथं यांच्या जागा जास्त येतात तिथं जागा जास्त वाढवणं या संदर्भात त्यांचं काम चालू आहे. आणि या तिन्ही गोष्टींना जर जोडलं तर BJPची रणनीती काय आहे याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांनी या एकशाहीच्या आणि या ठोकशाहीच्या आणि ह्या वर्णवादी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. एवढा अट्टहास काय यांना? या देशामध्ये फक्त आपलाच पक्ष जिवंत राहिला पाहिजे, मोठा व्यापक स्वरूपात झाला पाहिजे, या पाठीमागची कारणं काय काय याच्याकडे खऱ्या अर्थाने लक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांनी या देशातल्या वंचितांचं, बहुजनांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, तमाम अशा जनतेचं वेधलेलं आहे. त्यांनी असे आवाहन केलं मोहन भागवत यांना त्यांच्या भाषेमध्ये, ते म्हणाले की तुम्ही जे काय संसद बनवलेली आहे, नवीन संसद, तुम्ही जे काय घटना बनवलेली आहे, संविधान बनवलेलं आहे, ते चर्चेला आणा, आमचा त्याला विरोध नाही आहे. बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून आम्हाला तुमच्या त्या नवीन घटनेला विरोध करायचा नाही, ते चर्चेला आणा, त्याची तुलना, त्याची आपण समीक्षा करू, वाचन करू, चिंतन करू आणि मग या देशाला ठरवू द्या कोणतं संविधान चांगलं आहे ते. अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचा विचार त्यांनी प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेला आहे. एवढंच नाही तर त्यांनी मोदी सरकारच्या परराष्ट्रीय धोरणावरती सुद्धा बोट ठेवलेला आहे की त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे जगामध्ये देशाची प्रतिमा अतिशय विचित्र झालेली आहे, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि त्यामुळे H1B विजावरती सुद्धा त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त मोदी सरकारच्या परराष्ट्रीय धोरणाच्या चुकीच्या निर्णयामुळे होत आहेत असं एकंदरीत त्यांनी जनतेचं लक्ष वेधलेलं आहे. ते असेही म्हणतात, उद्या भारत पाक यांच्यामध्ये जर युद्ध झालं तर रशिया असेल, अमेरिका असेल, चायना असेल, हा आपल्याला मदत करणार नाही, उलट ही सर्व राष्ट्र पाकिस्तानला शस्त्रसाठा पुरवतील आणि तशी परिस्थिती आहे. पाकिस्तानच्या प्रमुखांना अमेरिकेमध्ये प्रचंड पद्धतीने स्वागत करून सतत बोलवलं जातं, त्या पाठीमागं अशाच पद्धतीची म्हणजे असं एकंदरीत आपल्याला चित्र दिसून येतं. त्याचबरोबर रशियाचं तेल, जे कच्चं तेल आपण घेतो आहोत, त्याच्यामुळे देशात, जगात आपला काय मेसेज चाललेला आहे याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. एकंदरीत काय, तर संविधानाने या देशाला स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या गोष्टी दिल्या म्हणून आपला देश एक संघ आहे. याच्याकडे लक्ष वेधत असताना प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात की पाकिस्तानची फाळणी 1971 साली दुसरी झाली, कारण का तर ते धर्मावरती आणि धर्माच्या विचारानं चाललेलं राष्ट्र होतं म्हणून त्याचे दोन तुकडे झाले. आणि खरं आहे, लोकशाही ही या देशामध्ये बाबासाहेबांनी सामान्य लोकांच्या हक्काची, न्यायाची दिली म्हणून आज या देशाचा सर्वांगीण विकास आपल्याला दिसून येतो. जर समजा या देशामध्ये संविधानच निर्माण झालं नसतं, हे चांगलं पुस्तक या देशात 1950 साली अंमलात आलं नसतं, तर आज हे आपल्या देशामध्ये प्रचंड पद्धतीने फार मोठा अन्याय, अत्याचार आणि धार्मिक ध्रुवीकरणाच्या मोठमोठ्या गोष्टी झाल्या असत्या. नव्हे तर रोज माणसं माणसाला कापत बसले असते. कुठलीही एकात्मता, समानता, बंधुता आपल्याला दिसली नसते आणि एकाच धर्मानं आपल्यावरती अराजकता माजवली असती. अशी एकंदरीत परिस्थिती झाली असती. परंतु संविधानाने आपल्याला माणूस बनवलं, संविधानाने या देशाला समृद्ध बनवलं, असं प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं की या देशामध्ये मी दोन दोन वेळा दोन जातीतली युद्ध थांबवलेले आहेत. ओबीसी असतील, मराठा असतील, कोरोनाच्या काळामध्ये नंतर मध्यस्थी करून त्यांनी त्यातून एक चांगला मार्ग काढलेला आहे. म्हणजेच काय, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मला तुम्ही सहकार्य करा, मतदानाच्या माध्यमातून तुम्ही एकत्रित या, मतपेटीतून आता राजा जन्मतो हे ते सांगत होते. जर त्या पद्धतीने जर क्रांती झाली तर आणखीन या देशाचं संविधान आपण बळकट करू शकतो की जे संविधान या देशातल्या व्यवस्थेनं हायजॅक केलेलं आहे असं त्यांना म्हणायचं आहे. त्या संविधानाची खरी विचारधारा आपण गोरगरिबांच्या बांधापर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि संविधानाचा विचार रुजवू शकतो, ही भूमिका त्यांची आहे. आणि म्हणूनच त्यांनी बाबासाहेबांनी 25 नोव्हेंबर 1949 साली जे संविधान समितीमधील शेवटचं भाषण करताना जो विचार व्यक्त केला की आम्ही खूप परिश्रमाने, कष्टाने देशाचं संविधान लिहिलेलं आहे. हे संविधान चालवणारे लोक जर नालायक असतील, मूर्ख असतील, स्वार्थी असतील तर देशाची घटना अजूनही काही काळ टिकणार नाही, तर देशाची घटना त्या ठिकाणी संपेल. परंतु देशाची घटना चालवणारे लोक विचारवंत असतील, बुद्धिवंत असतील, नीतिवंत असतील, चांगल्या विचाराचे असतील तर देशाची घटना अजूनही काही काळ टिकेल. आणि या देशामध्ये फक्त राजकीय स्वातंत्र्य उपयोगाचं नाही आहे, तर सामाजिक स्वातंत्र्यसुद्धा मिळालं पाहिजे. कारण सामाजिक स्वातंत्र्य मिळालं तरच या देशामध्ये समानता प्रस्थापित होईल आणि मानवता निर्माण होईल. ही जी बाबासाहेबांची मानव विकासाची भूमिका होती, ही भूमिका आज या देशातील एक व्यवस्था उद्ध्वस्त करू पाहते आहे असं प्रकाश आंबेडकर साहेबांचं म्हणणं आहे. कारण जेव्हा संसद नवीन निर्माण झाली तेव्हा एक साधू म्हणाले, अब संसद नहीं बन रही है तो संविधान भी नया बनाओ. आणि म्हणून त्यांनी मोहन भागवत यांना आवाहन केलं की मोहन भागवत, तुम्ही जे संविधान निर्माण केलेलं आहे, जे नवीन आहे ते आणा, चर्चेला आणा, त्याच्यावर आपण चर्चा करूयात, समीक्षा करूयात, चिंतन करूयात आणि मग ठरवू बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान चांगलं आहे की तुमचं संविधान चांगलं आहे. मित्रांनो, संविधान निर्माण होण्याच्या अगोदर या देशामध्ये वेदांच्या आणि उपनिषदांची आणि मनुस्मृतीची सत्ता होती. या देशामध्ये स्त्रीला फक्त चूल आणि मूल इथपर्यंत सीमित केलं होतं. त्याचबरोबर माणसासारख्या माणसांना गुलाम आणि लाचार बनवून हजारो वर्ष जो समाज या देशामध्ये कष्ट, त्याग, चिकाटी, मेहनत करत होता त्या समाजाला गुलाम केलेलं होतं. उलट 1950 साली संविधान निर्माण झालं आणि त्यानंतर ना देशामध्ये खऱ्या अर्थाने मानवमुक्तीचा मार्ग मिळाला, देशाचा विकास झाला, समाजामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी आपलं संविधान हे खऱ्या अर्थाने एक दीपस्तंभासारखं काम करत आहे. आणि म्हणून आज आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक क्षेत्रात विकास झाला, देशाचा, जगाचा, देशाचा GDP वाढला, भारत देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या संधी निर्माण झाल्या, बुद्धिवंत लोक आपल्या देशामध्ये हित साधण्यासाठी एकत्रित येऊ लागले. अशा असंख्य गोष्टी घडल्या गेल्या त्या केवळ फक्त संविधानामुळे. आणि म्हणून मित्रांनो, त्यांनी सांगितलं की या संविधानाच्या माध्यमातून मतपेटीमध्ये तुम्ही तुमची ताकद दाखवा, अशा पद्धतीचा आशावाद त्यांनी व्यक्त केला आणि जनतेला त्यांनी आवाहन केलं की तुम्ही जागृत व्हा, तुम्ही लढाऊ आहात, तुम्ही बुद्धिमान आहात, परंतु आपली ही ताकद या मतपेटीच्या माध्यमातून आली पाहिजे, हे त्यांनी सांगण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केला आणि तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रातलंच आपण उदाहरण घेऊयात की 2024ला लोकसभेमध्ये प्रचंड बहुमतात येणारा महाविकास आघाडी नावाचा पक्ष, महाविकास आघाडी 6 महिन्यानंतर ना अक्षरशः कोलमडते आणि 14% नवीन मतदानाची वाढ होते. ही अतिशय चिंतनेची बाब आहे, विचार करण्यासारखी बाब आहे. आणि म्हणून आज जरी आपण पक्षाच्या या या व्यवस्थेच्या विरोधात लढत असताना, अनेक अशा छोट्या मोठ्या पक्षांना एकत्रित करून लढत असताना आपल्याला आपलं मत कुठं जात आहे, ते आपल्याच पक्षाला मिळतंय का, या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने जनजागृती आणि त्याच्यावरती काम होणं खूप महत्त्वाचं आहे. तरच आपण या व्यवस्थेला तोंड देऊ किंवा लढू किंवा त्यांच्याबरोबरती आपण आपली एक विजय मिळवण्यासाठीचा प्रयत्न करू. BJPकडे एक जादूची छडी आहे आणि त्या छडीच्या माध्यमातून बरोबर ते सोबतीला घेतात, मैत्री करतात आणि पुन्हा मात्र ते त्यांचंच कमळ फुलवण्याचं काम करतात. कारण हेतू आणि उद्देश त्यांचा स्पष्ट आहे. 2029ला त्यांना महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये त्यांना स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. आपकी बार 400 पार ते म्हणत होते, परंतु काँग्रेसनं अतिशय जबरदस्त काम केलं. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादवनं चांगलं काम केलं, राहुल गांधी यांनी चांगलं काम केलं, तिकडे साऊथमध्ये चांगलं काम झालं, इकडे नॉर्थमध्येही चांगलं काम झालं आणि या अशा सगळ्यांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थाने आपकी बार 400 पार हे रोखलं गेलं. नाहीतर तेव्हाच त्यांनी या देशामध्ये स्वतःचं अस्तित्व तयार करणारा एकशाही आणि ठोकशाहीचा एक वेगळाच असा निर्णय घेतला असता आणि आणखीन अजून प्रचंड अशा अडचणीला सामोरे जाण्याची वेळ या देशातील लोकांना आली असती, परंतु ती वेळ येऊ दिली नाही आहे. म्हणजेच काय, तर विरोधक समर्थ आहेत, कणखर आहेत, कष्टाळू आहेत, प्रामाणिक आहेत, परंतु कुठलेही हेवेदाव्याची भाषा न करता किंवा तोडाफोडीची भाषा न करता एका दिलाने एकत्र येणं हाच बिहारच्या निवडणुकीतून मिळालेला मेसेज आहे. याकडे दुर्लक्ष होता कामा नये. अशा असंख्य अशा चांगल्या विचारांना घेऊन बाळासाहेब आंबेडकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रातीलच नव्हे तर तमाम अशा देशातील वंचित, कष्टकरी, दलित, बहुजन समाजामध्ये त्यांच्या भाषणातून जागृत करण्यासाठी काम केलेलं आहे. त्यांचंही भाषण नक्कीच महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला फायद्याचं ठरेल आणि कुठंतरी एकोपा निर्माण होईल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.